भारतीय जनता पक्ष व महायुतीचे उमेदवार हेमंत सावरा यांच्या प्रचारसभेत पालघर जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांनी केलेल्या वादग्रस्त विधानानं सगळीकडे नाराजीचा सूर पसरलेला आहे. वाढवण बंदराचा विषय असो, शिट्टी की गोटी व भारतीताई यांच्याबद्दल चुकीचा अर्थ काढून केलेलं वक्तव्य, भाषणादरम्यान अशा प्रकारे केलेल्या विधानानं प्रकाश निकम यांच्याबद्दल अनेकांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. व्हिडिओमध्ये बघा त्यांचं वादग्रस्त विधान काय आहे. जव्हारवरून जहीर शेख यांचा रिपोर्ट.
नाही. हा जोश 20 तारखेपर्यंत आपल्याला असा ठेवायचा आहे. विरोधकांकडे कुठलाही प्रचार नाही. ते बोलतात शिट्टी बजेंगी, अरे शिट्टी की आतली गोटी 20 तारखेला आम्ही निसटून टाकल्याशिवाय राहणार नाही. पदाचा उमेदवार एकमेव आहे, त्या व्यक्तीचं नाव आहे नरेंद्र दामोदर मोदी. ज्या माणसाने 550 वर्षात राम मंदिर उभारले, कोणाच्या बापाची हिंमत नव्हती, ती नरेंद्र मोदींनी राम मंदिर उभारून दाखवलं. हे दाखवून त्या दाखवून सुद्धा आम्हाला मंदिर मंदिर करतात, मात्र महंगाई हुई, महंगाई हुई, अरे काय की महंगाई हुई है? महाग झालं म्हणे, गॅस एवढा वाढला, तिकीट तेवढं वाढलं, भाज्या एवढ्या वाढल्या. जरी भाववाढ झाली तरी रोजगार सुद्धा वाढलेला आहे. 100 रुपयाचा 500 रुपये रोजगार भेटतो का नाही? ती 100 रुपयाचा रोजगार 500 रुपयावर गेला, 100 रुपयाची मजदुरी 700 रुपयावर गेली. जर मजदुरी वाढली तर भाववाढ वाढणार का नाही? हे पत्रकारांना दिसत नाही. भाववाढ वाढला, हे झालं, ते झालं, विरोधकांना हे दिसणार नाही. या पालघरमध्ये पालघरचं रेल्वे स्टेशन आत्ताच नुकतीच उद्घाटन झालं. अनेक लोक उत्तर भारतीय आहेत, बिहारी आहेत, सर्व सर्व जातीचे, पंथाचे. मोदींनी घराघरात वीज दिली, मोदींनी घराघरात नळाने पाणी दिलं, मोदींनी घराघरात देश अभिमान दिला. देश अभिमान, देशाप्रती अभिमान कोणी शिकवला असेल त्या व्यक्तीचं नाव आहे नरेंद्र दामोदर मोदी. या हिंदुस्थानाचा बुलंद आवाज, अखंड जगभर फिरणारा, आतापर्यंत 70-75 वर्षात जो स्वाभिमान आदिवासी माणसाला शिकवला नाही, जो स्वाभिमान हिंदुस्थानाला शिकवला नाही, असा स्वाभिमान जागृत केला. एक आदिवासी महिला राष्ट्रपती पदी बसवली, हे आमच्यासारख्या आदिवासी माणसाला अभिमानाची गोष्ट आहे नव्हे तर हिंदुस्थानाला प्रत्येकाला अभिमानाची गोष्ट आहे. पहिले राष्ट्रपती कोण घडवले, कोणी कुठला मंत्री केला, कुठला काय केला. हा पालघर जिल्हा आदिवासी बहुल आहे. सागरी नागरी डोंगरी इथे मच्छीमार लोक असतात. सगळीकडे सांगतात वाढवण बंदर, वाढवण बंदर, वाढवण बंदर. अरे ज्या वाढवण बंदराला जे लोक विरोध करतात ना, वाढवण बंदर लोकांच्या विरोधासाठी नाही, जे काही दलाल आहेत, ज्यांची पत वाढवायची आहे तेच वाढवण बंदराला विरोध करतात. सर्वसामान्य माणूस वाढवण बंदराला विरोध करताना दिसत नाही.
या अभिमानाने सांगतो. वाढवण बंधाराच्या ठिकाणी मी सगळ्यांना मुद्दा म्हणून सांगतो, जो पट्टा आहे त्या पट्ट्यामध्ये सुद्धा कमळाला जास्त मतदान होईल हे दाव्याने इथं सांगतो चव्हाण साहेब, कमळ फुलाला जास्त मतदान होईल. या ठिकाणी त्यांच्याकडे नेता नाही, त्यांच्याकडे कार्यकर्ता नाही, त्यांच्याकडे माणूस नाही. म्हणजे उमेदवार सांगतो पालघर हा देश आहे, तिथंच आपलं नशीब फुटलं. उमेदवार सांगतो पालघर हा देश आहे. अरे ज्या सर्वोच्च ठिकाणी ज्या मंदिरात जायचं आहे त्या मंदिराचं नाव जर माहित त्या उमेदवाराला माहित नसेल, मला दिल्लीला जायचं अजून जिल्हा परिषदच खेळते, तिला वाटतं मी जिल्हा परिषद सदस्यच आहे का काय, अजून मी जिल्हा परिषद अध्यक्ष काय आहे, म्हणजे जशी काय जिल्हा परिषदच उभी राहिली, नगरपंचायतच उभी राहिलेली आहे अशी बोलते. त्याच्यामुळे.